रत्नदीप मेडिकल फाउंडेशनच्या विद्यार्थ्यांचे संस्थेच्या अध्यक्षाविरोधामध्ये मानसिक, शारीरिक, शैक्षणिक आणि आर्थिक लूट केल्याप्रकरणी जामखेड तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन आणि हिंदुस्थान प्रतिष्ठानचे तालुका अध्यक्ष पांडुरंग भोसले यांचे सुरू असलेले उपोषण विद्यापीठाच्या लेखी आश्वासनानंतर अकराव्या दिवशी आमदार निलेश लंके यांच्या हस्ते लिंबू सरबत घेऊन हे आंदोलन उपोषण स्थगित करण्यात आले आहे. याप्रसंगी आमदार निलेश लंके यांनी विद्यार्थ्यांच्या पाठीशी असल्याचं जाहीर करत सर्वतोपरी मदत करण्याची ग्वाही दिली आहे. दरम्यान उपोषण सुटल्यानंतर विद्यार्थी आणि विद्यार्थिनी डॉक्टर भास्कर मोरे यांच्या विरोधामध्ये वैयक्तिक तक्रार देण्यासाठी पोलीस स्टेशनला गेल्यामुळे डॉक्टर मोरे यांच्यावर आणखी गुन्हे दाखल होणार आहेत. रत्नदीप मेडिकल फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर भास्कर मोरे यांनी विद्यार्थ्यांचे शैक्षणिक, शारीरिक, मानसिक आणि आर्थिक पिळवणूक केल्याप्रकरणी रत्नदीप संस्थेच्या सात कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी पाच मार्चपासून आंदोलन सुरू केलं होतं. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी हिंदुस्थान प्रतिष्ठानचे अध्यक्ष पांडुरंग भोसले यांनी देखील उपोषण सुरू केलं होतं. आपल्या कार्यकर्त्यांसह तुळजापूरकडे देवीच्या दर्शनासाठी निघालेले आमदार निलेश लंके यांनी उपोषणस्थळी भेट दिली. विद्यार्थ्यांचे अकरा दिवस चाललेले आंदोलन यशस्वी करण्याचं काम पांडुरंग भोसले यांनी केलं. समाजामध्ये अशा प्रवृत्ती ज्यावेळेस काम करतात त्यावेळी कोणीतरी पुढे आलं पाहिजे. पांडुरंग भोसले यांनी विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी नऊ दिवस उपोषण केले. तो गोरगरिबांसाठी लढणारा योद्धा आहे. याकामी संभाजी ब्रिगेडचे प्रदेश उपाध्यक्ष अण्णासाहेब सावंत, रिपब्लिकनचे सुनील साळवे, केदार रसाळ, रमेश आजबे, हनुमंत पाटील यांनी हा प्रश्न लावून धरला. तहसीलदार गणेश माळी यांनी देखील चांगलं काम केलं. तीनही विद्यापीठांच्या कुलगुरूंनी सदर कॉलेज बंद करून या विद्यार्थ्यांना इतर कॉलेजमध्ये समायोजन करण्याचं लेखी दिलं आहे. यापुढेही काही मदत लागल्यास ती करू असं आश्वासन देण्यात आलं.
याचं सर्व श्रेय जातं ते पांडुराजे भोसलेंना. या समाजामध्ये ज्यावेळेस अशा प्रवृत्ती समाजामध्ये काम करतात त्यावेळेस कुणीतरी पुढं झालं पाहिजे. या सगळ्या मुलांच्या अडचणी, समस्या, शोषण या सगळ्या सगळ्या गोष्टी पांडुराजेंच्या कानावर गेल्यानंतर पांडुराजेंनी उपोषण करण्याचा निर्णय घेतला. हे कॉलेज बंद झालं पाहिजे आणि या गोरगरिबांच्या मुलांना न्याय मिळाला पाहिजे या भूमिकेतून त्यांनी उपोषण सुरू केलं. म्हणजे अकरा दिवस माझ्या गोरगरिबांच्या मुलांसाठी हा लढणारा योद्धा म्हणू शकतो. इथं मगाशी बोलताना सांगितलं की पंढरीच्या पांडुरंगाने जसं भोळ्या भाबड्या जनतेला आशीर्वाद देण्याचं काम केलं, तसं माझ्या गोरगरिबांच्या मुलांना या पांडुराजांमुळे आज न्याय मिळणार आहे. त्यामध्ये तहसीलदार साहेब असो, सगळे जामखेडवासी, आमचे सभापती साहेब असो, साळवे साहेब, सर्वांनी अतिशय म्हणजे गावाची कुठेतरी बदनामी थांबली पाहिजे. जे गावाचं नाव कुठल्या एखाद्या कॉलेजमुळे जे नावाची बदनामी होत आहे या गोष्टीमुळे सर्व आज गावकरी सुद्धा उपस्थित आहे. तहसीलदारांनी सुद्धा चांगली भूमिका घेतली आणि तिन्ही कॉलेजेसच्या कुलगुरूंनी आज या ठिकाणी लेखी पत्र दिलं की आपण ते कॉलेजेस बंद करू, जे मुलं आहेत त्या मुलांना बाकी कॉलेजमध्ये सीट देण्याचं सुद्धा त्यांनी आश्वासित केलेलं आहे. आणि हे उपोषण थांबलेलं म्हणजे पूर्ण थांबवलेलं नाही, या आत्ता तात्पुरत्या स्वरूपात स्थगित केलेलं आहे.
रत्नदीप फाउंडेशन मेडिकल कॉलेजचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांच्या न्याय लढ्यासाठी, त्यांच्या हक्कासाठी, त्यांच्यावर झालेला अन्याय अत्याचार या विरोधात तहसील कार्यालयाच्या पटांगणामध्ये विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आणि सामाजिक सर्व गावकऱ्यांनी मिळून या ठिकाणी आंदोलन उभा केलं होतं. त्या आंदोलनाचा आज समारोप झालेला आहे. तर त्या आंदोलनाचा समारोप होत असताना या ठिकाणी जी प्रशासनाने जी आमची दखल घेतली आणि सात विद्यापीठांना तिथले वरिष्ठ या ठिकाणी बोलून त्या कॉलेजची सर्व पाहणी केल्यानंतर एकाच कॉलेजमध्ये सात विद्यापीठं असणे ही गैरप्रकारचं आहे. त्यांनी तशी नोंद केली आणि लवकरच ते कॉलेज बंद केलं जाईल, त्याची मान्यता रद्द केली जाईल आणि मुला मुलींचं ॲडमिशन ट्रान्सफर केलं जाईल असं त्यांनी आश्वासन दिलं. तरी आम्ही ते आश्वासन स्वीकारून आज आंदोलनाला स्थगिती देत आहोत. आंदोलन चालू राहील, पण स्थगिती देण्यात आली आहे.
एस नाईन मीडियासाठी नासिर पठाणसह अशोक निमोणकर, जामखेड.